भगवान श्रीराम यांच्याविषयी कधीही न ऐकलेल्या 10 गोष्टी. त्रेतायुगात जन्मलेले भगवान श्रीराम हे अयोध्येतील सूर्यवंशी महाराज दशरथ आणि कौसल्या यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी झाला. भगवान श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या, पण त्यांनी सर्व अडचणींना तोंड देत आपले कर्तव्य नेहमी बजावले. प्रभू रामांचा विवाह मिथिला राजा जनक यांची कन्या सीतेशी झाला होता. राक्षसाचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी राम म्हणून पृथ्वीवर जन्म घेतला. आई-वडिलांवरील भक्तीमुळे भगवान श्रीरामांनी त्यांचे वडील राजा दशरथ यांच्या आदेशानुसार 14 वर्ष वनवास भोगला. प्रभू श्रीरामांनी मांडलेली नैतिकता, शौर्य आणि कर्तव्य दक्षतेची उदाहरणे पुढे मानवी जीवनासाठी मार्गदर्शक ठरली. भगवान श्रीराम हे न्यायी राजा होते. ते नेहमी बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणत होते. त्यांनी कधीही पक्षपातीपणा केला नाही. भगवान श्रीराम एक दयाळू राजा होते. ते नेहमी गरिबांना मदत करत असत. भगवान श्रीराम हे धर्मनिष्ठ राजा होते. त्यांनी नेहमी धर्माचे पालन केले. त्यांनी अधर्माला विरोध केला आणि धर्माचे रक्षण केले. भगवान श्रीराम हे सत्यवादी राजा होते. ते कधीच खोटे बोलले नाहीत. भगवान श्रीराम एक शूर राजा होते. वाईटांशी लढण्याची हिंमत त्यांच्यात नेहमीच होती. प्रभू श्रीरामांच्या काळात अयोध्या हे एक आदर्श राज्य होते. तेथील प्रत्येकजण सुखी आणि संपन्न होता. रामाच्या राजवटीत सर्वजण आनंदी होते. रामायणानुसार भगवान श्रीरामांनी 14 वर्षाचा वनवास संपवून लंकेचा राजा रावणाचा वध करून सीतेमातेला मुक्त केले. रावणाचा वध करून प्रभू श्रीराम अयोध्येत परतले. असे म्हणतात की पृथ्वी ही एक अशी दुनिया आहे जेथे प्रत्येकाला एक दिवस परत यावंच लागतं. त्याचप्रमाणे श्रीरामानेही आपले मानवरूप सोडून विष्णुरूप धारण केले आणि वैकुंठधामकडे निघाले. भगवान श्रीरामबद्दल 10 गोष्टी. वनवासाच्या वेळी प्रभू श्रीराम हे 27 वर्षाचे होते. लव आणि कुश हे राम आणि सीतेचे जुळे पुत्र होते. राम रावण युद्धादरम्यान भगवान इंद्राने भगवान श्रीरामासाठी एक दिव्य रथ पाठवलेला होता. भगवान श्रीराम यांनी पृथ्वीवर 10,000 वर्षांहून अधिक काळ राज्य केले होते. भगवान राम यांचा जन्म चैत्र नवमीला झाला होता, जो भारतात रामनवमी म्हणून साजरा देखील केला जातो. रावणाचा वध केल्यानंतर भगवान रामाने रावणाचा धाकटा भाऊ विभीषण याला लंकेचा राजा बनवलेले होते. गौतम ऋषींनीही त्यांची पत्नी अहिल्या हिला दगड बनण्याचा शाप दिला होता आणि केवळ भगवान रामानेच तिला या शापातून देखील मुक्त केले होते. अरण्य नावाच्या राजाने रावणाला शाप दिला होता की त्यांच्या वंशातून जन्मलेला तरुण त्यांच्या मृत्यूचे कारण बनेल आणि त्यांच्या वंशात रामाचा जन्म देखील झाला.
माता सीतेला रावणाच्या बंदिवासातून मुक्त करण्यासाठी वाटेत पडलेला समुद्र पार करण्यासाठी भगवान रामाने एकादशीला उपवास केला होता. प्रभू राम वनवासातून परतल्यानंतर अयोध्येत परतल्याचा आनंद साजरा करण्यासाठी अयोध्येमधील लोकांनी दिवे लावल्यापासून दिवाळीचा सण हा साजरा केला जातो. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.